शेतकरी मित्रांनो, काही लोकांचं म्हणणं आलं, ही अतिवृष्टी झाली, खूप पाऊस पडला, हे नुकसान झालं, हे काही सरकारच्या हातात आहे का? सरकारने घडून आणलं का? मग मी विचार केला, बुवा सरकारच्या हातात गोष्टी कोणत्या आहे आणि कोणत्या नाही. मग मी असाच विचार केला, 28% GST वाढवणं हे सरकारच्या हातात आहे. हो, आमचा 400 रुपयाचा गॅस 1000 रुपयाच्या वरती नेऊन ठेवणे हे सरकारच्या हातात आहे. 50-60 रुपयावरती असणार पेट्रोल 100च्या वरती नेऊन घालणे सरकारच्या हातात आहे. कोण सरकार बनवायचं, कोण आमदार फोडायचे, खासदार फोडायचे, त्यांना 100-100, 200-200 कोटी रुपये, 50-50 खोके द्यायचे, हे सरकारच्या हातात आहे. कोणत्या राज्यातलं सरकार पाडायचं, कोणत्या राज्यातलं सरकार उभं करायचं, यांच्या हातात आहे. <clears throat> जे भ्रष्टाचार केला त्या आमदारांना स्वतःच्या याच्यात घेणं त्यांच्या हातात आहे. हो, त्याच्यानंतर शेतीचे भाव कमी करणे त्यांच्या हातात आहे. हो, आमच्या जी युरियाची गोणी 300 रुपयाला भेटायची, 200 रुपयाला भेटायची, ती आता भेटते 800-900 रुपयाला. DAP BAPचे खतं होते ते झाले का 1000-2000च्या वरती. दुधाला भाव, परत त्याच्यानंतर दुधाचा भाव कमी कसा करायचा हे त्यांच्या हातात आहे. हो, GST वाढवून मोटरसायकलीची किमती वाढवल्या, ट्रॅक्टरच्या किमती वाढवल्या, गाडी घोड्यांच्या किमती वाढवल्या, हे सगळं सरकारच्या हातात आहे. हो, अशा बऱ्याच गोष्टी सरकारच्या हातात आहे. पण वाटोळं करणं हे सगळं सरकारच्याच हातात आहे. नोटबंदी करून वाटोळं करून घ्यायचं हे सरकारच्या हातात आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहे की जे वाटोळं करायचं फक्त सरकारच्या हातात आहे, पण चांगलं कसं करायचं हे सरकारच्या हातात अजिबात नाही. जसं की शेतकऱ्याला दुधाला भाव वाढवून देणे ही चांगली गोष्ट सरकारच्या हातात ती. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या मालाला भाव वाढवून देणे, जसं कापसाला भाव वाढवून देणे हे सरकारच्या हातात नाही, मक्काला भाव वाढवून देणे सरकारच्या हातात नाही. हो, दुष्काळ पडला किंवा अतिवृष्टी झाली तर त्याचा अभ्यास केल्याशिवाय शेतकऱ्याला पूर्ण किंवा चांगली मदत करणं हे सरकारच्या हातात नाही. हो, गॅसचे भाव करणं सरकारच्या हातात नाही. कुठलीही चांगली गोष्ट करणं ना सरकारच्या हातातच नाही आहे. जे वाटोळं करायचं ना फक्त ते सरकारच्या हातात आहे. हो, अरे काय बेट्या, काही नाही म्हण, काय रुपयाची किंमत 60 रुपयावरून 90-100 रुपये झाली आणि म्हणतो मूळ छाती ठोकतो, अरे काय बेट्या आणि काय नाही, असं वाटोळं चालू आहे जिंदगीत. आता सुखच नाही कुठं, नोकरीवाला सुखी नाही, शेतकरी तर आयुष्यात कधी सुखी झाला नाही आणि होऊन पण देऊन नाही राहिला. हो, नोकरदार सुखी, आमदार खासदार कुठं सुखी आहे भाऊ? तो हा, त्याला रात्री रात्री झोप येत नाही. ईडी पाठीतो का बीडी पाठीतो, ईडी पाठीतो का बीडी पाठीतो, अरे त्यांना पण झोप नाही ना भाऊ. काय बेट्या, अरे पंजाबमधल्या 12 कोटी लोकसंख्या आहे, सॉरी, बिहारमधली 12 कोटी लोकसंख्या आहे, आणि जर तिथं प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये देऊ राहिले तुम्ही, तर विचार करा, 3 ते 4 कोटी महिला आहे. विचार करा, 3 कोटी इंटू 10 किती हजार लाखो कोटी रुपये ते वाटले जाणार आहे. आणि इकडं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला काल अशी मदत आली, काहींना बागायती असो काही असो, 17,000, 7,000, 7,000, 8,000, म्हणजे अरे ही काय आर्थिक मदत आहे का? आमचे एक हेक्टरी 1.5, 2, 2, 2, 3-3 लाखाचे नुकसान झालेत. पुढचं पीक उभं करायला आता शेतकऱ्याकडे पैसे नाही आणि मदत किती येऊ राहिली? 7,000 आणि 8,000. आणि त्याच्यामध्ये किस्सा असा आहे का बुवा 100% शेतकरी आहे तर 60-70% शेतकऱ्यांना हे 7 ते 8 हजार रुपये येणार कमून. ती सगळे त्यांनी दुष्काळी दाखवलेत, कारण मराठवाडा हे भाग दुष्काळी म्हणजे 60 त्यांची चालवा आहे शेतकऱ्याची. 60 ते 70% शेतकऱ्यांना 7 ते 8 हजार येणार कमून, तर ते दुष्काळी भाग आहे. आणि दुसरं कोण निम बागायती त्यांना मग एक 10-20% लोकांना, म्हणजे 70% लोकांना 7 ते 8 हजार, त्याच्यानंतर 20% लोकांना म्हणजे 90 जवळ 90 20% लोकांना 17,000 येणार. म्हणजे ते निम्मी बागायती. आणि फुल बागायतीला फक्त 10% शेतकऱ्यांना द्यायचं. आणि सांगायचं काय, आम्ही शेतकऱ्यांना 23,000 दिले, 27,000 दिले, 40,000 दिले सांगायचं. किती टक्के शेतकऱ्यांना दिले? फक्त 10% शेतकऱ्यांना देणार. आणि 70 ते 80% शेतकऱ्यांना दुष्काळ म्हणून जो आहे 7-8 हजार ते देणार. बेटे हो, अवघड आहे अवघड. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, शेतकरी आपली व्यथा कोणा मंत्र्याकडे खासदारकडे मांडायची गरज नाही. आपला मोबाईल उचला आणि आपली व्यथा लोकांसमोर मांडा. सगळ्यांनी आपले जे दैनंदिन जीवनात घडणाऱ्या शेतकऱ्याच्या गोष्टींना ते मांडत राहा आणि यांच्या थोबड काळा करीत राहा. आपल्याकडे सगळ्यात मोठं म्हणजे सोशल मीडिया आहे. एका दिवसात तुमचा समस्या कुठल्या कुठं निघून जातील, खोटं नाही सांगत. या लोकांना सोडू नका. मोबाईल उचला आणि आपले व्हिडिओ जे वाईट घडतंय ते व्हिडिओ काढा आणि जे चांगलं घडतंय त्याचं, जे चांगलं घडतंय सरकारकडनं त्याचं आणि अभिनंदन करा. जर वाईटच घडतंय ना ते करा मित्रांनो, खोटं नाही सांगत. आता आपल्याला जागा व्हावं लागेल, नाहीतर हे सरकार आपल्याला खाऊन टाकणार मित्रांनो. वेळी सावधा दोस्तो.